मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर आता राज्याचे डोळे लागले आहेत ते मंत्रिमंडळ विस्ताराकडे. Nagpur अधिवेशनापूर्वी हा विस्तार होईल असं सांगण्यात आलंय. मात्र महायुतीच्या तीनही पक्षांमध्ये कुणाला मंत्रिपद मिळणार याची चर्चा सध्या जोरात रंगली आहे. त्यातही काही जुन्या मंत्र्यांना डच्चू देण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मंत्र्यांना प्रगती पुस्तकावरनं मंत्रिपद राहणार की जाणार हे ठरणार आहे. पाहूयात याविषयीचा एक वृत्तांत.
महायुतीला विधानसभेत दणदणीत बहुमत मिळाल्यानंतर बारा दिवसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. एकनाथ shinde आणि ajit pawar या दोनही नेत्यांनी सुद्धा यावेळी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. सरकार स्थापन झाल्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्तार आणि मंत्रिपद यांच्या चर्चा सुद्धा सध्या सुरू झाल्या. Nagpur अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी शपथविधीनंतर लागलीच स्पष्ट केलं होतं.
विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे. माझा स्वतःचा अंदाज असा आहे की Nagpur अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू.
मंत्रिमंडळात जुनेच चेहरे असणार की नव्यांना संधी मिळणार या संदर्भात मंत्र्यांच्या कामांचं मूल्यमापन करून मंत्रिपद देण्यात येणार असल्याचं सुद्धा फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं. भ्रष्ट चेहरे मंत्रिमंडळात नको असाही आग्रह फडणवीस यांनी धरल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे जुन्या मंत्रिमंडळातील काही चेहरे नव्या मंत्रिमंडळात दिसणार नाही अशी चर्चाही आहे.
जहां तक पुराने मंत्रियों का सवाल है तो उसमें निश्चित रूप से सभी के काम का एक मूल्यमापन तो हो रहा है, मूल्यांकन हो रहा है. उस मूल्यांकन क्योंकि हमारे जो दोनों साथी है, एकनाथ shinde जी ने भी और दादा ने भी, हम तीनों ने बैठकर ये तय किया है कि हम मूल्य मूल्यांकन करेंगे, पुराने मंत्रियों के कामों का मूल्यांकन होगा, उसके आधार पर आगे का निर्णय होगा.
याच आधारावर शिंदेंच्या शिवसेनेनं माजी मंत्री आणि संभाव्य मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचं प्रगती पुस्तक तयार केल्याची माहिती आहे. या प्रगती पुस्तकात दोन माजी मंत्री नापास झाल्याचंही सांगण्यात येत आहे. हे मंत्री प्रगती पुस्तकात नापास अब्दुल सत्तार, संजय राठोड. तर या प्रगती पुस्तकात मंत्रिपदासाठी इच्छुक असणारे पाच आमदार पास झाले असल्याची माहिती आहे. या पाच चेहऱ्यांना नव्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे नवे मंत्री भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे. प्रगती पुस्तकात पास झालेले संभाव्य मंत्री गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर.
महायुतीमध्ये शिवसेनेला तेरा ते चौदा मंत्रिपदं मिळणार असल्याची माहिती आहे आणि यापैकी दहा ते बारा मंत्र्यांना पहिल्या विस्तारात संधी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
गेल्या दोन वर्षामध्ये केलेलं काम, गेल्या दोन वर्षात केलेला जो काय आरोग्य खात्यामध्ये केलेलं जे काय भरभरून काम आहे त्याची पावची पावती मला माझे नेते देतील आणि हा सर्वस्वी अधिकार नेत्यांचा असतो. त्याच्यामुळे नेत्यांनी जर मला कॅपेबल समजलं तर माझ्यावर जबाबदारी देतील आणि जी जबाबदारी नेते मला देतील ती अतिशय योग्य आणि ताकदीनं मी पूर्ण करेन, हा आत्मविश्वास मला आहे.
मंत्रिमंडळ जोपर्यंत विस्तार होत नाही तोपर्यंत तिन्ही नेते मंत्रिमंडळ सांभाळायला सक्षम आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मंत्रिमंडळ येत्या काही दिवसामध्ये फायनल होईल, त्याचा विस्तार देखील होईल, शपथविधी देखील होईल. परंतु तोपर्यंत महाराष्ट्राचा विकासात्मक गाडा पुढे नेण्यासाठी तिघांचं नेतृत्व कॅबिनेट अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवू शकतात.
भाजपचे एकशे बत्तीस आमदार यावेळी निवडून आले. त्यातील बावीस जणांना मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता असल्यानं स्पर्धा प्रचंड आहे. इच्छुक आमदारांची फार मोठी फळी असून तीन ते चार टर्म निवडून आलेल्या आमदारांची संख्या सुद्धा जास्त आहे. राज्यात नावं निश्चित झाल्यानंतर दिल्लीमधून सुद्धा यादीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकताही आहे. भाजपचे संभाव्य मंत्री रवींद्र चव्हाण, नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, अतुल भातखळकर, शिवेंद्र सिंहराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे, गिरीश महाजन, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे, राहुल कुल. जुन्या चेहऱ्यांसोबत नव्या चेहऱ्यांना सुद्धा सोबत घेण्याचा प्रयत्न भाजपच्या मंत्र्यांच्या यादीमध्ये दिसण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा चाळीस पैकी आठ ते दहा आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. अनेक आमदारांनी मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू केलंय. यात आता कुणाला संधी मिळते हे पाहावं लागणार आहे. राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री छगन भुजबळ, दत्ता भरणे, धनंजय मुंडे, अनिल भाईदास पाटील, नरहरी झिरवाळ, संजय बनसोडे, इंद्रनील नाईक, संग्राम जगताप, सुनील शेळके, हसन मुश्रीफ, अदिती तटकरे. इच्छुकांची संख्या अधिक आणि मंत्रिपद कमी अशी महायुतीच्या तीनही पक्षांची अवस्था आहे. जातीय समीकरणं, विभागनिहाय समतोल आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकांच्या निवडणुका यांचा विचार करून मंत्रिमंडळ विस्तार करण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. आता अकरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या दरम्यान नेमका विस्तार कोणत्या तारखेला होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. इच्छुकांपैकी कुणाला संधी मिळणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार, कोणाला मंत्रिपदाची संधी मिळणार तर कोणाला वगळण्यात येणार, या सगळ्या राजकीय चर्चा ज्या आहेत त्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. मात्र असं असताना शिवसेना, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षाकडून काहीतरी धक्का तंत्राचा वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे विस्ताराविषयी उत्सुकता आमदारांच्या मनात नक्की आहे, मात्र त्यासोबतच टेन्शन सुद्धा असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन विकास होत, पंकज दळवी, pudhari news, मुंबई.